राळेगाव मतदारसंघाचे भाजपा आमदार अशोक उईके आणि काँग्रेसचे माजी आमदार वसंत पुरके यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. ज्याला आईवडील समजत नाही अशांना या मतदारसंघातील जनतेबद्दल काय समजेल असा उपरोधिक टोला उईके यांनी एका कार्यक्रमामध्ये लगावल्यानंतर त्यांचे प्रतिस्पर्धी विरोधक काँग्रेसचे माजी आमदार वसंत पुरके यांनी उईकेंचा चांगला समाचार घेतला आहे. त्या मूर्खानं धरण बंद पाडलं, आदिवासींची 25 एकर जमीन हडपली, कोलामांना विकत घेण्याची भाषा करणाऱ्याला विकासाचं काय समजतं असे गंभीर आरोप करत पुरकेंनी उईकेवर जोरदार टीकास्त्र सोडले.
आहे बजरंग भाऊ, आमचे दिनेश भाऊ बसले तिकडे. दिनेश भाऊ, ज्याला आई वडिलाचं महत्व करते, जो आई वडिलाची सेवा करत असतो तो देवाची पूजा सेवा करत असतो. ज्याने आई वडिलाची सेवा माहीत नाही, माहितीही माहीत नाही, मायबाई काय बा, मायबाई समजते ना, आई वडीलच समजत नाही, अशाने काय या मतदारसंघातल्या जनतेबद्दल समजेल? मी जबाबदारी सांगतो.
सर, सत्ताधारी आमदारानं एका कार्यक्रमामध्ये आपलं नाव न घेता एक टीका केली आहे, ज्यांना आई वडिलाचं कळत नाही त्यांना या मतदारसंघातलं काय, जनतेचं काय कळेल, असं त्यांनी म्हटलं आहे.
हो का? मी 25-30 वर्षापासून आहे. कारण का माझ्या म्हणजे त्याला डेव्हलपमेंटचे काही विषय समजते का नाही? ज्या मूर्खानं धरण बंद पाडलं, तुम्ही ज्याचा नाव घेता ना, खर्डा नावाचा प्रकल्प 80% पूर्ण झाला तरी तो धरण बंद पडलं हे त्यांना दिसत नाही का? संवेदनशील माझ्या आईवडिलाची त्यांनी सेवा केली का? अरे एक संवेदनशील माणूस माझ्या घरचा विषय काढताना त्यांनी तपासून पाहिलं पाहिजे ना. पण त्यांनी स्वतः रस्ते बंद पाडले, होणारे कामं बंद पाडले. कोणी काम मागायला आला तर माझ्या पक्षामध्ये येऊन सांगते, 25 एकर तरुण जमीन माझ्या भुरबा कोला माझी त्यांनी दाबली बेकायदेशीर पद्धतीने. तुम्हाला माहिती आहे की नाही? कोणाची 25 एकर भुरबा कोलाम नावाचा माणूस देवदरीचा, त्याची 25 एकर जमीन त्यांनी बेकायदेशीर पण दाबलेली आहे. मी हिसकावून काढली ती. त्याच्यानंतर म्हणजे कोलाम समाजाला विकत घेण्याची भाषा करणारा माणूस लोकांची सेवा करू शकतो? खर्डा नावाचा प्रकल्प 80% पूर्ण झालेला आहे, 8 ते 9 गावांना पाणी मिळणार आहे, तरी पाणी द्यायची तयार नाही, धरण बंद पडतात. तुमच्या बापाची मालमत्ता आहे का जास्त पैसे खर्च होते म्हणा? 80% पैसे खर्च झालेले आहे. आणि म्हणून त्यांनी डेव्हलपमेंटवर बोलावं ना, त्यांनी काय सदृश कामं केली ते त्यांनी सांगावं ना. याच्या बेंबळाची संपूर्ण 113 किलोमीटरची जो कॅनल आहे ना, तो मी मार्गी लावलेला आहे. लोकांचे पैसे मिळत नव्हते म्हणून एका सिटिंगमध्ये बसून लोकांना पैसे द्यायची भूमिका मी स्वीकारलेली आहे. अजित पवारांना वसंत पुरके बसून 1% एका झटक्यामध्ये वाटाघाटीचे निर्णय फक्त MAHARASHTRA मध्ये वसंत पुरकेने केलेले आहे. त्याच्यामुळे डेव्हलपमेंटवर बोला आणि काही वैयक्तिक बाबी असेल तर तुम्हाला हे बोलण्याचा अधिकार नाही आहे.